संपूर्ण महाराष्ट्र मान्सूननं व्यापला असून ऐंशी टक्के भागात पाऊस बरसतोय. पुढील तीन दिवस कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. कोकण, रायगड, मुंबईमध्ये पावसाचा जोर वाढणार असून त्या तुलनेत विदर्भात पावसाचा जोर कमी असेल. दुसरीकडं निम्मा जून महिना झाला तरी राज्यात केवळ आठ ते दहा टक्केच पेरण्या झाल्यात, त्यामुळं बळीराजा अस्वस्थ आहे. Kolhapur आत आज दिवसभर उघडीप होती. बराच काळ ऊन आणि एखाद दुसरी पावसाची सर असं आज Kolhapur आत वातावरण होतं. मात्र अजूनही पंचगंगेची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी पंचवीस फुटावर आहे, तर जिल्ह्यातील सतरा बंधारे पाण्याखाली आहेत. यंदा वेळेपूर्वी मान्सून आला, मग रेंगाळला, मग तुफान कोसळला आणि आता संपूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकला. खऱ्या अर्थानं मान्सून आत्ता सक्रिय झाला असून राज्यातील सत्तर टक्के भागात मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस सुरू झालाय. मुंबई, कोकण, रायगड भागात पावसाचा जोर असून पुढील तीन दिवसासाठी कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. त्या मानानं विदर्भात पावसाचा जोर कमी आहे, पण यावर्षी आगमनावेळीच मान्सूननं छातीत धडकी भरवली. Kolhapur आत तर ढगफुटीचा तुफान पाऊस झाला. आज दिवसभर पावसानं विश्रांती घेतली असली तरी धरणातून सोडलेल्या पाण्यामुळं पंचगंगेची पाणी पातळी पंचवीस फुटावर आहे, तर जिल्ह्यातील सतरा बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. दुसरीकडं महापुराचं संकट येऊ नये यासाठी सर्वच धरणातील पाणीसाठा कमी करण्याची गरज आहे. त्यानुसार राधानगरी धरणातून पंचवीसशे क्युसेकनं तर आज सायंकाळनंतर अलमट्टी धरणातून सत्तर हजार क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू झालाय. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी चौदा पूर्णांक दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुढील तीन दिवस Kolhapur जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. दरम्यान काही ठिकाणी अतिरेकी पाऊस आणि काही ठिकाणी गरजेइतका पाऊस नाही अशी परिस्थिती असल्यानं संपूर्ण राज्यात आठ ते दहा टक्के पेरण्या झाल्या आहेत. त्यामुळं बळीराजा अडचणीत आलाय.